खरं तर आज राज्यातल्या शेतकऱ्यांचा उद्रेक काय असतो, राग काय असतो, संताप काय असतो हे अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. एक छोटासा ब्रेक घेतोय, परंतु शेतकऱ्यांचा हाच उद्रेक अत्यंत प्रभावीपणे आपल्या शब्दांमध्ये गुंफलेला आहे शिक्षण तज्ज्ञ आणि कवी हेरंब कुलकर्णी यांनी. पाहूयात ब्रेकवर जाताना त्यांचीच ही कविता.
भारताकडे बघत इंडिया कळवळून म्हणाला, भारताकडे बघत इंडिया कळवळून म्हणाला, तुला सारे शेअर्स देतो, एक कप दूध दे. तुला कंपन्यांचे बॉन्ड देतो, एक भाजीची जुडी दे. क्रेडिट कार्डचा गठ्ठाही देतो, फक्त एक कोबीचा गड्डा दे. अख्खा प्लॉट नावावर करून देतो, एक चमचा साखर दे. तेव्हा रस्त्यावर दूध ओतत भारत म्हणाला, शेअरच्या बुलची करा शेती, बॉन्डची भाजी करून खा, सेन्सेक्सची आज करा उसळ, क्रेडिट कार्ड पिळून काढा दूध. सोने खाणारा मिडास राजा इंडियात भेटतो आहे, भारताच्या बांधा बांधावर आज अंगार पेटतो आहे.